सोलापुरात चड्डी गँगने घर फोडून चोरी केली आहे. जुळे सोलापुरात मजरेवाडी परिसरात गिरिजा मंगल कार्यालयाशेजारी वास्तुविहार कॉलनी आहे. 2 दिवसांपूर्वी या कॉलनीत चड्डी गँगने मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास प्रवेश केला. या कॉलनीतील मराठे यांचं बंद घर फोडून आतील चांदीचे दागिने या गँगने चोरून नेलं असल्याचं कॉलनीतील लोकांनी सांगितलं. चोरीचा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मराठे हे घर बंद करून बाहेर गेले होते. घराचे कुलूप तोडून या गँगने ही चोरी केली. मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास डिलिव्हरी बॉय मराठे यांचं पार्सल घेऊन घरी आला. घर बंद असल्यानं त्यानं मराठे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क केला. त्यावेळी मराठे यांनी त्याला पार्सल घराच्या दरवाजासमोर ठेवण्यास सांगितलं. डिलिव्हरी बॉय फाटक उघडून दरवाजाजवळ पार्सल ठेवण्यासाठी गेला असता त्याला घराचा दरवाजा उघडा असल्याचं लक्षात आलं. त्यानं दरवाजा उघडा आहे असं सांगितल्यावर मराठे यांना आश्चर्याचा धक्का बसला. घराचं कुलूप तोडण्यात आलं आहे असं तपासणीवरून लक्षात आलं. त्यावर मराठे हे तात्काळ आपल्या घराकडे आले. चोरीबाबत माहिती दिल्यावर विजापूर नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कॉलनीत असलेल्या CCTV फुटेजमध्ये या चोरट्यांच्या हालचाली टिपल्या गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.